नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीची स्पर्धक निक्की तांबोळी ही तिच्या अभिनय कौशल्यासाठी ओळखली जाणारी दक्षिण सुंदरी आहे. निक्की तांबोळी अनेकदा अनेक कारणामुळे चर्चेत असते. सलमान खानचा TV reality show Bigg Boss 14 शोची स्पर्धकांपैकी एक निक्की तांबोळी महाराष्ट्रातील औरंगाबादची आहे. ती एक दाक्षिणात्य चित्रपट अभिनेत्री तसेच मॉडेल आहे. तिने आपल्या करिअरची सुरुवात मॉडेल म्हणून केली होती आणि त्यानंतर एका तेलुगू चित्रपटातून तिला ब्रेक मिळाला. याबरोबरच निक्कीला प्राण्यांसोबत वेळ घालवायला आवडतो, प्रवास करायला आवडतो आणि तिचा शेवटचा चित्रपट 2019चा थिपारा मिसम हा थिएटरमध्ये रिलीज झाला. निक्कीचा जन्म 21 ऑगस्ट 1996 रोजी औरंगाबाद, महाराष्ट्र येथे झाला. निक्कीची उंची 5 फूट 4 इंच असून तिचे वजन 62 किलो आहे. निक्कीचे वय 27 असून अभिनेत्री निक्कीने वयाच्या 21व्या वर्षी मॉडेल म्हणून तिच्या कारकिर्दीला सुरुवात केली. तिने तमिळ आणि तेलुगू फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केले. ती तिच्या कांचना आणि थिपारा मिसम या चित्रपटामुळे प्रसिद्ध झाली. निक्की तांबोळीचे अजून लग्न झालेले नाही. तिला रोहित गिडा नावाचा बॉयफ्रेंड आहे. निक्की तांबोळीने 80-90 लाख निव्वळ संपत्ती कमावली. मॉडेल म्हणून ती अनेक फॅशनेबल कपडे आणि दागिन्यांच्या ब्रँडची जाहिरात करते. ती एक प्राणीप्रेमी असून तिला एक लिली नावाचा गोंडस पांढरा कुत्रा आणि एक मांजर देखील आहे.